हल्ली काय झालं, आपण व्हॉट्सअप वगैरे सगळं वापरतो, पण फार कमी लोक मेसेज करतात, रिप्लाय देतात शब्दांमध्ये. या विषयापासून ती कविता सुरुवात होते आणि मग पुढे बरेच वळणं घेत घेत जाते. कवितेला थोडी चाल आहे, ती आपल्याला गाऊन दाखवायचा प्रयत्न करतो. नावालाच ग्रुप झाले, मेसेज काय येईना, काय झाले कोण जाणे, कुणी कुणाशी बोलेना. नावालाच ग्रुप झाले, मेसेज काही येईना, काय झाले देव जाणे, कुणी कुणाशी बोलना. व्हॉट्सअप ग्रुपवर शोक कळा पसरली, काय झालं कुणा ठाव, माणसं नाती विसरली. चुलते पुतणे मामा भाचे नावालाच उरले, साऱ्यांनीच मिळून प्रेम हल्ली कुठे पुरले. उगीच कट्टी करून जो तो चूप बैसला, कुणा ठाव किती दिस माणूस ना हसला. बिझनेस पैसा पैसा कंपनी आणि नोकरी, गोल बसून खात होते लहानपणी भाकरी. म्हणजे आपण कुठून आलो त्याची थोडी आठवण ठेवली पाहिजे. काय असायचं लहानपणी? घरोघरी गल्लीमध्ये वाटीत भाजी जायची, पोर सोर बाया माणसं आवडीने खायची, पोर सोर बाया माणसं आवडीने खायची. गप्पा गोष्टी हसणे रडणे चालूच असायचे, गप्पा गोष्टी हसणे रडणे चालूच असायचे. बालपणी माणसं कसे टवटवीत दिसायचे, लहानपणी माणसं कसे टवटवीत दिसायचे. आता पहा यांचे तोंड नेहमीच पुंगट, कितीही गोड बोलले तरी दिसतो हा रागीट. सगळं जरी असलं तरी पिशावणी करतो, इंगळे पिंगळे डोळे करून घरभर फिरवितो. जुने दिस गाव गल्ली थोडी तरी आठवा, जुने दिस गाव गल्ली थोडी तरी आठवा. विसरलेल्या माणसांना राम राम पाठवा, विसरलेल्या माणसांना राम राम पाठवा. आपल्या गावामध्ये आपण जिथं लहानपण घातलं ते त्या गावातली परिस्थिती काय होती?
दसरा दिवाळी मोठा सण, माणसे परेशान. तेव्हा काय असायचं? दसरा दिवाळी मोठा सण, माणसे परेशान. किलोभर साखऱ्यासाठी रायशनचे दुकान. किलोभर साखऱ्यासाठी रायशनचे दुकान. लांब लांब रांगा आणि वायरच्या पिशव्या. झाली झाली पगार, बातम्या त्या फसव्या. पगार झाली, पगार झाली असं उगीच कोणीतरी सांगायचं आणि वास्तविकता ती काही झालेली नसायची. खळे दळे गुराळ बैल पोळ्याचा सण, शेजाऱ्याच्या दुःखाने मन येई भरून. शेजाऱ्याच्या दुःखाने मन येई भरून. विहीर पोहरा शेंदा पाणी खांद्यावर घागरी. विहीर पोहरा शेंदा पाणी खांद्यावर घागरी. बाया माणसं पोट्टे सोट्टे सगळ्याचीच बेजारी. डीपी जळता लाईट जायची आठ आठ दिवस. आता काय, लाईट जाती कधी येती कधी काहीच कळत नाही, पण तो काळ तसा नव्हता. डीपी जळता लाईट जायची आठ आठ दिवस. गिरणी बंद उसने पीठ मजेशीर दिवस. टुकटुक त्या गिरणीची अजूनही कानात. जे रसिक श्रोते आमच्या वयाचे असतील, साठीचे असतील, त्यांना आठवत असेल की लहानपणी आपल्या गावामध्ये त्या अशा टुकटुक टुकटुक करणाऱ्या गिरण्या होत्या. टुकटुक त्या गिरणीची अजूनही कानात, मानसे ती आठवले की पाणी येते डोळ्यात. मानसे ती आठवले की पाणी येते डोळ्यात. मरणाची गरिबी होती, गोडधोड कधीतरी, गोडधोड कधीतरी खायला मिळायचं, सारखं सारखं नाही. मरणाची गरिबी होती, गोडधोड कधीतरी, हलकं जरी असलं तरी खुश होती पोर पोरी. दोन वेण्या लाल रिबिनी आणि ढगळा झगा. त्यावेळेसच्या पोरींचे वेश आठवा. दोन वेण्या लाल रिबिनी आणि ढगळा झगा, वस्कटा त्या शिंप्याचा शिवले नाही चला निघा. त्या टेलरकडे, शिंप्याकडे सारख्या आपण चकरा मारायचो, झाले का माझे कपडे, झाले का माझे कपडे, आणि तो कधीही वेळेवर द्यायचा नाही. दोन वेण्या लाल रिबिनी आणि ढगळा झगा, वस्कटा त्या शिंप्याचा शिवले नाही चला निघा. अडचणीचे दिस तरी जिद्द होती जगण्याची, अडचणीचे दिस तरी जिद्द होती जगण्याची. टुरिंग टॉकीजमध्ये मजा सिनेमा बघण्याची. एसी गेसी काही नव्हता, नाही पिझ्झा बर्गर. एसी गेसी काही नव्हता, नाही पिझ्झा बर्गर. सिनेमाला जाऊ म्हणता शिव्या शाप भरपूर. सिनेमाला जाऊ म्हणता शिव्या शाप भरपूर.
आठवड्याच्या बाजारीच मिळे केळ चिवडा. आपल्या लहानपणी काही गोडधोड, काही खाऊ हा कधीतरी 8 दिवसाला बाजार असायचा आणि त्या दिवशी मिळायचा. कधीही केव्हाही 24 तास गोड उपलब्धच नव्हतं. आठवड्याच्या बाजारीच मिळे केळ चिवडा, मिडकू मिडकू खायचा तो पेड्याचा तुकडा, मिडकू मिडकू खायचा तो पेड्याचा तुकडा. गारे गारे घेण्यासाठी आई मागे भुनभुन, गारे गारे घेण्यासाठी आई मागे भुनभुन, तळ्यामध्ये पोहताच तिला लागे कुणकुण, तळ्यामध्ये पोहताच तिला लागे कुणकुण. संबळाच्या तालावर गोंधळणी तुंतुन, उदो उदो आंबाबाई खुशालीच मागन. पाहुणे दारी दिसताच आनंदाने नाचणे. पहा काय काळ होता, काय मजेशीर दिवस होते. कुणी पाहुणा आल्याचं कळालं की पोरं सोरं पोट्टे सोट्टे अंगणामध्ये असे नाचायचे त्या पाहुण्याला, त्याचं नाव घेऊन त्याच्या अंगाभोवती फिरून. पाहुणे दारी दिसताच आनंदाने नाचणे, पाहून चार खिचडी भजे स्वर्ग सुख आसने. म्हणजे पाहुणा आला की त्याला काय केलं जायचं तर खिचडी भजे. पण त्या खिचडी भज्यामध्ये जितकं प्रेम होतं, इतकी आपुलकी होती, इतकी माया होती की त्या पाहुण्याला त्या खिचडी भज्या आपल्यासाठी केलेत हे पाहून, हे खाऊनच डोळ्यामध्ये पाणी यायचं. पाहुणे दारी दिसताच आनंदाने नाचणे, पाहून चार खिचडी भजे स्वर्ग सुख आसने. म्हणजे माणसं किती अल्प समाधानी होते. बदलला आता काळ, पैसा मोठा झाला रे. आता खूप बदल झालेले आहेत. बदलला आता काळ, पैसा मोठा झाला रे, आपुलकी माया प्रेम सारे घेऊन गेला रे, आपुलकी माया प्रेम सारे घेऊन गेला रे. आता कशाचे काका काकू आत्या मामा मावशी, आता कशाचे काका काकू आत्या मामा मावशी, मी माझी बायको पोर बाकी नाती नकोशी, मी माझी बायको पोर बाकी नाती नकोशी. देवालाच माहिती बाबा का हे असं वागलं. माणसं अशी का वागतायत हे देवालाच माहिती. देवालाच माहिती बाबा का हे असं वागलं, काय माहित माकडाला कोणतं भूत लागलं. सासू सासरे आणि साडू एवढेच मुक्कामी. हल्ली आता घरामध्ये कोणालाही प्रवेश राहिला नाही, फार गिन्याचुन्या लोकांना आहे. सासू सासरे आणि साडू एवढेच मुक्कामी, नवऱ्याचे भाऊ बहीण हाकलले तुम्ही आम्ही, नवऱ्याचे भाऊ बहीण हाकलले तुम्ही आम्ही.
तरीही अजून म्हणतात मजा काही येईना, तरीही अजून म्हणतात मजा काही येईना. नाती गोती तुटली म्हणून देव सुख देईना, नाती गोती तुटली म्हणून देव सुख देईना. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या हासू आणि आसू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.